माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदेजी दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार या ठिकाणी उपस्थित सर्व आमचे सहकारी मंत्री राज्यमंत्री आमदार डी विभागाच्या अप्पर मुख्य सचिव एम एसआरडीसीचे एम डी सर्व नाशिक जिल्हा आणि ठाणे जिल्ह्याचं प्रशासनिक अधिकारी आणि उपस्थित सर्व माध्यम प्रतिनिधी भगिनी आणि बंधूंनो आज आमच्या महायुतीच्या करता ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की जे स्वप्न आम्ही दोन हजार चौदा नंतर महायुतीचं सरकार आल्यावर बघितलं होतं त्याची एक प्रकारे पूर्तता आज या ठिकाणी होते समृद्धी महामार्ग हा केवळ एक रस्ता नाहीये हा महाराष्ट्राच्या समृद्धीचा इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे आणि म्हणूनच याला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग अशा प्रकारचं नामकरण हे आपण दिलेलं आहे कारण या महामार्गाने महाराष्ट्राचं इंटिग्रेशन साधलेलं आहे जवळपास महाराष्ट्राचे चोवीस जिल्हे या महामार्गामुळे जे एन पी टी पोर्टशी कनेक्टेड आहेत आणि लवकरच हा महामार्ग नवीन वाढवण बंदराशी देखील आम्ही कनेक्ट करणार आहोत त्यामुळे पोर्ट लेट डेव्हलपमेंट ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचवण्याचं काम या महामार्गाच्या माध्यमातून होणार आहे आपल्याला कल्पना आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी याच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन केलं त्यानंतर मग मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात आम्ही दुसऱ्या टप्प्याचं उद्घाटन केलं तिसरा पंचवीस किलोमीटरचा टप्पा दादाजी भुसेनच्या नेतृत्वात त्याचं उद्घाटन झालं आणि आज जो शेवटचा टप्पा आहे याचं उद्घाटन आम्ही सगळे महाराष्ट्रातल्या महायुती सरकारचे प्रतिनिधी या ठिकाणी करतो आहोत आता हा जो महामार्ग आहे जवळपास पंचावन्न हजार तीनशे पस्तीस कोटी रुपये खर्च करून हा महामार्ग आपण तयार केलेला आहे आणि सातशे एक किलोमीटरचा सा महामार्ग आहे ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उडान पूल आणि डोंगर दऱ्याच्या ठिकाणी तयार केलेले वायाडक याची संख्या त्र्याहत्तर आहे सेव्हन्टी थ्री वन्यजीवांकरता जी संरचना केली आहे वन्यजीवांना कुठेही संचारा करता अडचण होऊ नये अडथळा होऊ नये म्हणून जवळपास शंभर वेगवेगळ्या संरचना या ठिकाणी तयार केल्या <coughs> आहेत ज्यामध्ये पहिल्यांदाच देशामध्ये वन्यजीवांकरता आठ ओव्हरपास आणि ब्याण्णव अंडरपास तयार करण्यात आले आहे आणि आपण कॅमेरा ट्रॅप मधन बघू शकतो की अतिशय नीट वन्यजीवांचं विचरण या ठिकाणी या ट्रॅप या अंडरपास आणि ओव्हरपासच्या माध्यमात चाललंय एकूण याच्यामध्ये बत्तीस मुख्य पूल आहेत आणि तीनशे सतरा लहान पूल या महामार्गाकरता बांधण्यात आलेली आहेत एकोणसाठ ओव्हरपास आणि दोनशे एकोणतीस अंडरपास जितके रस्त्याच्या लगत शहरं गावं येत आहेत यांना ये एक तर ओव्हरपास मिळालाय किंवा अंडरपास मिळालेला आहे सगळ्यांचं या ठिकाणी जो राईट ऑफ वे आहे तो प्रोटेक्ट करण्याचं काम आपण केलंय याच्यामध्ये एकूण सात बोगदे केले आहेत आणि ज्या बोगद्यामध्ये आपण बसलेलो आहोत हा सर्वात मोठा जवळपास आठ किलोमीटरचा बोगदा आहे आणि देशातला आत्ताच्या परिस्थितीतला सगळ्यात रुंद बोगदा हा इगतपुरीचा बोगदा आहे अर्थात लवकरच याचा रेकॉर्ड आपणच तोडणार आहोत ज्यावेळी आपण पुणे मिसिंग लिंकचं काम पूर्ण करू त्यावेळी याचाही रेकॉर्ड तुटेल आणि मग जो बोगदा तयार होईल तो देशातला सगळ्यात मोठा भोगदा असेल पण आज हा देशातला सगळ्यात मोठा भोगदा आहे पादचाऱ्यांसाठी एकशे ऐंशी ओव्हरपास आहेत दोनशे चोवीस अंडरपास आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी कनेक्टिव्हिटी करता इंटरचेंज आपण बघितलं असेल जणू काही एखाद्या कागदावर चित्र काढावं अशा प्रकारे हे अतिशय सुंदर असे डिझाईन केलेले इंटरचेंजेस असे एकूण पंचवीस इंटरचेंज आपल्याला या ठिकाणी या समृद्धी महामार्गामध्ये पाहायला मिळतात आपण अकरा डिसेंबरला पहिला टप्पा केला सव्वीस मे ला दुसरा टप्पा केला अकरा डिसेंबर बावीस सव्वीस मे तेवीस ला दुसरा टप्पा चार मार्च चोवीसला तिसरा टप्पा आणि आज अंतिम टप्प्याचं आपण काम पूर्ण केलंय हा जो शेवटचा टप्पा आहे हा शेव शहात्तर किलोमीटरचा आहे याच्यामध्ये एकूण पाच जुळे बोगदे ज्याची एकूण लांबी अकरा किलोमीटर आहे यातला सर्वात लांब बोगदा ज्याच्यामध्ये आपण आता आहोत आणि जे लोक आमच्यासोबत ट्रॅव्हल करत होते त्यांनी बघितलं की याच्यामध्ये फायर सिस्टीम अशी तयार केलेली आहे की ज्यावेळी टेम्परेचर साठ डिग्री पर्यंत जाईल ऑटोमॅटिक त्या ठिकाणी पाणी पडणं पाऊस पडणं चालू होतं आणि लागलेली आग किंवा तशा प्रकारची परिस्थिती ही काबूमध्ये येते टेम्परेचर तीस वर आलं की ऑटोमॅटिक ते बंद होत म्हणजे शंभर टक्के पूर्णपणे ऑटोमॅटिक फायर प्रूफ सिस्टीम याच्यामध्ये थीक आहे आणि ठिकठिकाणी रेस्क्यूच्या दृष्टीनं दोन्ही बोगद्यांना जोडणारे त्या ठिकाणी जोड बोगदे तयार केलेले आहेत म्हणजे एखाद्या ठिकाणी ऍक्सिडेंट झाला आणि रेस्क्यू करायचं असेल तर त्या जोड बोगद्यातनं आपल्याला रेस्क्यू करता येतं अशा प्रकारची त्या ठिकाणी व्यवस्था केली आहे आता आपण जर बघितलं तर जवळपास सोळा दुहेरी वाया डक या रस्त्यावर आपण केले ज्यातला सगळ्यात लांब वायाडक जो आहे हा दोन पॉईंट अठ्ठावीस किलोमीटरचा आहे एका वायाडकवर आपण थांबलो होतो त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी बघितलं किती खालपर्यंत आपण त्या ठिकाणी गेलेलो आहोत आणि या शहात्तर किलोमीटरमध्ये तीन प्रमुख इंटरचेंजेस आहेत इगतपुरी खुडघर आणि आमणे आपण जर बघितलं तर जवळपास स्थानिक प्रजाती वापरून तेहतीस लाखाहून अधिक रोपांची लागवड समृद्धी महामार्गांवर करण्यात आलेली आहे आणि आता कालच आम्ही आपल्या वन विभागाला हे आदेश दिलेले आहेत समृद्धी महामार्ग असेल पालखी मार्ग असतील इतर मार्ग असतील याच्यावर मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्याचं मॅन्डेट आपण वन विभागाला दिलंय आपल्याला मी वन्यजीवाकरता काय केलंय सांगितलंय सगळ्यात महत्वाचं प्रत्येक पाचशे मीटरवर जल पुनर्भरणाची व्यवस्था या ठिकाणी केली आहे म्हणजे पाऊस पडल्यानंतर ऑटो रिचार्ज किंवा वॉटर रिचार्ज जो आपण करतो त्याची व्यवस्था दर पाचशे मीटरवर या रस्त्यावर करण्यात आलेली आहे आणि हा रस्ता करताना एक हजार शेततळी आपण तयार केलेली आहेत रस्त्याचं माती काम चालू असताना जे काही खोदकाम केलं त्यात एक हजार शेततळी आपण तयार केलेली आहेत याच्यामध्ये दोनशे मेगावॅट सौर ऊर्जा निर्माण करण्याची योजना आपण तयार केली आहे ज्यातल्या पस्तीस मेगावॅटचं आपलं ऑलरेडी काम सुरू झालेलं आहे आणि पलीकडे पाचशे मेगावॅटपर्यंत पर्यंत या ठिकाणी आपण सौर ऊर्जा निर्मिती करू शकतो जवळपास बावीस ठिकाणी सुविधा केंद्र तयार करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे जी टोलची प्रणाली आहे ती पण या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक पद्धतीची आहे एकसष्ट टोल प्लाझा आहेत पण पूर्ण रोडवर आपल्याला कुठेही त्या ठिकाणी थांबावं लागत नाही ला अशा प्रकारची त्याची इंटरचेंजेसवर व्यवस्था आपण केलेली आहे आणि संपूर्ण रोडवर चौदाशे किलोमीटरचं फायबर ऑप्टिक आपण टाकलेला आहे त्यामुळे हा स्मार्ट रोड म्हणून या ठिकाणी विकसित करण्यात येतो आहे शंभर टक्के सगळ्या प्रणाली या ठिकाणी पूर्ण झाल्यानंतर हा इन्सिडेंट फ्री किंवा ऍक्सिडेंट फ्री कसा होईल या संदर्भातली टेक्नॉलॉजी आपण वापरायचा निर्णय हा या ठिकाणी केलेला आहे सगळ्यात महत्वाचं आपण ज्यावेळेस याचं काम सुरू केलं त्याच वेळी आपण गेलला विनंती केली होती आणि गेलनी आपण राईट ऑफ वे दिला एक संपूर्ण गॅस पाईपलाईन या ठिकाणी टाकलेली आहे त्यामुळे ही अगदी कोकणापासनं तर नागपूरपर्यंत आणि पुढे गडचिरोली पर्यंत ही सगळी गॅस पाईपलाईन जाणार आहे आणि जेवढे जिल्हे या रस्त्या लगत येतात तिथल्या उद्योगांना गॅस देण्याचं काम या पाईपलाईनच्या माध्यमातून आपल्याला करता येणार आहे त्यामुळे पलीकडच्या काळामध्ये ज्यावेळी आपण गडचिरोली स्टील सिटी तयार करतो तिथेही कोळशाच्या ऐवजी गॅस वापरला गेला पाहिजे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे आणि त्यातनं मोठा फायदा होणार आहे आपल्याला माहिती आहे की शिर्डी असेल अजिंठा असेल शेगाव असेल वेरुळ असेल लोणार सरोवर असेल अनेक अशा प्रकारच्या पर्यटनाच्या ज्या काही जागा आहेत किंवा जा जे आपली धार्मिक स्थळं आहेत ती देखील या समृद्धी महामार्गामुळे जोडण्याचं काम आपण केलेलं आहे याच्यावर अॅम्ब्युलन्सेसची सेवा आपण उपलब्ध करून दिली आहे आणि मला सांगितलं पाहिजे की याच्यावरचा ट्रॅफिक हा सातत्याने वाढतो आहे जो ट्रॅफिक दोन लाख पर मंथ होता तो आता दहा लाख पर मंथ पर्यंत गेलेला आहे आणि आता हा शेवटचा टप्पा सुरू झाल्यामुळे याच्यामध्ये प्रचंड मोठी वाढ आता या ठिकाणी पहिल्याच टप्प्यात पाचपड झाली आहे पण ती खूप मोठ्या प्रमाणात आता या ठिकाणी होईल हा विश्वास मला आहे आणि याचसोबत आज आपण वाशीच्या तिसऱ्या पुलाचं देखील उद्घाटन केलेलं आहे आपल्याला माहिती आहे की वाशीच्या पुलावर मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जॅम होतो तो, तो ट्रॅफिक जॅम संपवण्याच्या दृष्टीनं ही देखील एक अत्यंत महत्वाची अशा प्रकारची स्टेप आहे मला असं वाटतं की ज्यावेळी समृद्धी महामार्गाचं काम मी आणि शिंदेसाहेब आम्ही दोघांनी सुरू केलं त्यावेळी अनेक लोकांना असं वाटायचं की ही केवळ घोषणा आहे हे काम कधी पूर्ण होऊ शकत नाही पण रेकॉर्ड वेळेमध्ये लँड ऍक्विजिशन झालं अनेक नेत्यांनी विरोध करूनही ते लँड ऍक्विजिशन आम्ही केलं आणि आज मला अतिशय आनंद आहे की आमच्या महायुतीच्या कार्यकाळातच याच उद्घाटन होत आहे आणि आम्ही तिघही महायुतीचे नेते या उद्घाटनाकरता उपस्थित आहोत आणि आता अशाच प्रकारचा पुढच्या टप्प्यामध्ये आम्हाला शक्तीपीठ महामार्ग देखील तयार करायचा आहे शक्तीपीठ महामार्ग असाच ऍक्सेस कंट्रोल रोड असेल पण संपूर्ण मराठवाड्याचं आर्थिक चित्र हे पूर्णपणे बदलणारा मराठवाड्याला इकॉनॉमिक टर्न देणारा अशा प्रकारचा शक्तीपीठ महामार्ग ठरणार आहे त्यामुळे त्याचंही काम हे आपण लवकरच या ठिकाणी सुरू करू हा विश्वास मला आहे आज खरं म्हणजे आमच्या एम एस आर डी सी विभागाचं पीडब्ल्यूडी विभागाचं मी मनापासून अभिनंदन करतो एम एस आर डी सीच्या सगळ्या अधिकाऱ्यांचं आणि सर्व कॉन्ट्रॅक्टर्सचं इथे काम करणाऱ्या सगळ्या मजुरांचं सगळ्या मशीन ओनर्सचं सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की एक इंजिनिअरिंग मार्वल हे या ठिकाणी आपण तयार केलं आणि मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या विकासामध्ये हा इकॉनॉमिक कॉरिडॉर खूप महत्वाची भूमिका या ठिकाणी पार पाडेल आज मुझे बहुत खुशी आहे हिंदू हृदय सम्राट बाला साहब ठाकरे समृद्धि महामार्ग का उद्घाटन हमने यहां पर किया है इसके फर्स्ट फेज का उद्घाटन प्रधानमंत्री जी ने किया था सेकंड फेज का उद्घाटन हमारे मुख्यमंत्री एकनाथ राव शिंदे जी के नेतृत्व में हमने किया था थर्ड फेज का उद्घाटन हमारे दादाजी ने किया था और आज इसके अंतिम फेज का उद्घाटन किया है 701 किलोमीटर का समृद्धि महामार्ग अब लोगों के लिए हम लोग उसको लोकार्पित कर रहे हैं और एक प्रकार से इंजीनियरिंग मार्बल के रूप में इसको तैयार किया है जिस टनल में अभी हम लोग सब बैठे हैं यह देश का सबसे चौड़ा टनेल है और आठ किलोमीटर का ट्विन टनल है ये एक रिकॉर्ड हम लोगों ने तैयार किया है समृद्धि महामार्ग पर जितने इंजीनियरिंग अलग अलग प्रकार के स्ट्रक्चर हमको दिखाई पड़ते हैं चाहे वो वायाडक् हो ओवर पासस हो पासे एनिमल पासेस हो ह्यूमन पासेस हो मैं ऐसा मानता हूं कि ऐसा डिजाइन देश के किसी भी महामार्ग में आपको देखने को नहीं मिलेगा और मुझे बहुत खुशी है कि महाराष्ट्र के 24 जिलों को इंटीग्रेट करते हुए हमारे जे पोर्ट के साथ जोड़ने का काम समृद्धि महामार्ग ने किया है और जल्दी ही हम इसको नए पोर्ट से भी जोड़ेंगे तो ये एक नया इकोनॉमिक कॉरिडोर के रूप में हम लोगों ने तैयार किया है इसके ऊपर जल्दी ही बहुत ही स्मार्ट इंटीग्रेटेड ट्रैफिक मैनेजमेंट सिस्टम इंस्टॉल होगी और हम लोगों ने जिस समय इसका काम शुरू किया उसी समय गेल को निवेदन करते हुए उनको राइट ऑफ वे देकर एक गैस पाइपलाइन भी बिछाई है, तो इन सारे जिलों में जो उद्योग है उनके लिए गैस उपलब्ध करा देने का काम ये पाइपलाइन करेगी इसके ऊपर बड़े पैमाने पर पेड़ लगाए गए हैं हम लोगों का प्रयास है कि एक प्रकार से एक बहुत ही सस्टेनेबल ऐसा रोड तैयार हम करें करीब हम लोग फर्स्ट फेज में 200 मेगावाट बिजली यहां पर सोलर पावर का निर्माण करेंगे 500 मेगावाट तक उसको हम लेकर जाएंगे सस्टेनेबिलिटी के सारे जो मायने हैं उस पर ये रोड खड़ा उतरेगा इस प्रकार का हमारा प्रयास है मैं आज इस मौके पर हमारे एमएसआरडीसी विभाग के सभी अधिकारियों का बहुत बहुत अभिनंदन करता हूँ पीडब्ल्यू विभाग के लोगों का अभिनंदन करता हूँ विशेष रूप से हमारे उप मुख्यमंत्री एक नाथ शिंदे जी जो पहले दिन से इस रोड के साथ जुड़े हैं हमारे दूसरे उप मुख्यमंत्री अजीत दादा पवार और हमारे सारे मंत्रिमंडल के मंत्रियों का भी मैं बहुत बहुत यहाँ पर धन्यवाद देना चाहता हूँ सभी की मदद के कारण एक रिकॉर्ड टाइम में देश का सबसे अच्छा मार्ग हम बना पाए और मैं ये भी कहना चाहता हूं कि देश का सबसे लंबा एक ही स्टेट में जाने वाला एक्सेस कंट्रोल रोड भी ये समृद्धि हाईवे है इसका भी मुझे बहुत अभिमान है मैं हम सब की ओर से हमारी महायुति सरकार की ओर से इस रोड का लोकार्पण हुआ ऐसी घोषणा करता हूं और हमारे एकनाथ शिंदे जी से निवेदन करता हूं कि एक जी इस समय शुभकामनाएं दें हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग आज अंतिम टप्प्याच लोकार्पण आपले लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालं या प्रसंगी उपस्थित आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार दुसरे आपले मंत्री दादा भुसे आता शालेय शिक्षण मंत्री आहेत पण त्यांच्याकडे पण एक सवा वर्ष एम एस आर डी सी खातं होतं आपले सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र बाबा आपले जिरवळ साहेब आहेत इकडे आपल्या मेघनाताई आहेत आणि डीच्या मनीषा महेशकर मॅडम एम एस आर आपले अनिल गायकवाड सर्व आपले आमदार आणि उपस्थित सर्व मान्यवर इकडे आमदार सगळे आहेत आपले निरंजन आहे कतोरीजी आहेत सरोज जाहिरे, दराडे हिरामन पोसकर सर्वच मान्यवर आणि सर्व अधिकारी आणि सर्व पत्रकार मित्रांनो खरं म्हणजे आताच याचं लोकार्पण झालंय मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि हा सातशे एक किलोमीटरचा हा देशातला आपला सर्वात लांबीचा देशात झालाय मोठा आपला सगळ्यात आणि महाराष्ट्रातला गेम चेंजर प्रकल्प हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग आज पूर्ण झालेला आहे आणि त्याच्या बाबतीत मुख्यमंत्री महोदयांनी सविस्तर त्याची माहिती दिलेली आहे खरं म्हणजे हा सगळ्यात टफ आणि चॅलेंजिंग असा प्रकल्प होता सुरुवातीच्या काळात हा प्रकल्प होईल की नाही याची साशंकता आणि काही लोकांना वाटतही होतं की हा रस्ता होणार नाही